शेतकरी भावांनो, आपल्या सर्वांचंच वावर इज पॉवर आपल्या युट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत. सध्या आपण एका मंदिरामध्ये बसलेलो आहे आणि मंदिर म्हटले की आपसुकच भक्ती हे आपल्या सर्वांच्या समोर येते. तुम्ही आपण सगळ्यांनी भगवद्गीता वाचलेली असेल, ज्ञानेश्वरी वाचलेली असेल. खास करून शेतकरी कुटुंबामध्ये तर हे सर्रासपणे वाचलं जातं, कारण गावागावातल्या मंदिरांमध्ये ज्ञानेश्वरीची पारायणं ही दरवर्षी होत असतात आणि प्रत्येकजण आपण वाचक म्हणून बसलेला असाल. आपण एक उदाहरण ऐकलं असेल की नारद मुनी भगवंताला त्या काळामध्ये विचारत होता की भगवंता, तुझा जगातला सगळ्यात मोठा श्रेष्ठ भक्त कुठला, तुझ्या जवळचा भक्त कुठला, तुझा प्रिय भक्त कुठला? त्यावेळी भगवंतानं सांगितलं की माझा एक प्रिय भक्त आहे, तो खाली पृथ्वीवरती आहे आणि पृथ्वीवरती तो शेती करतो आहे आणि माझं नामस्मरणही करतो आहे. त्यावेळी नारद मुनी म्हटला की अरे, अहोरात्र मी सेकंद सुद्धा इकडे तिकडे जाऊ देत नाही, अहोरात्र मी तुझ्या नामाचं नामस्मरण करतो, मी का प्रिय भक्त नाही? तर भगवंत म्हटला एकदा पृथ्वीवरती जाऊन तर बघ. नारद मुनीनं पृथ्वीवर आल्यानंतर बघितलं, एक शेतकरी होता, सातत्यानं शेतामध्ये काबाड कष्ट करत होता, घाम गाळत होता, रक्ताचं पाणी करत होता. पण हे सगळं करता करता सकाळी उठल्यानंतर एकदा तो भगवंताचं नामस्मरण करायचा. दुपारच्या वेळेत बैल खरं तर कडक उन्हात बाजूला सोडली एकदा, म्हणजे तो शेतामध्ये आऊत धरत असेल किंवा नांगर धरत असेल, तिथून जर बैल बाजूला केली की दुपारच्या वेळेत शेतामध्ये झाडाखाली विसावा घेतल्यानंतर, त्या झाडाच्या सावलीला बसल्यानंतर तिथे एकदा तो भगवंताचं नामस्मरण करायचा आणि रात्री झोपण्याच्या वेळेस एकदा भगवंताचं नामस्मरण करायचं. नारद मुनी भगवंताला म्हटला की अरे, हा तर शेतकरी फक्त 3च वेळा भगवंताचं नामस्मरण करतो, मी तर अहोरात्र भगवंताचं नामस्मरण करतोय, तरीही मी तुझा प्रिय भक्त का नाही? आणि हा शेतकरी फक्त 3च वेळा भगवंताचं नामस्मरण करतोय, तो तुझा प्रिय भक्त का? तो तर त्याच्या कामामध्ये एकदा व्यस्त झाला की पुन्हा तुझं नाव सुद्धा देवा तो घेत नाही. मग देवानं त्याला काय सांगितलं नारद मुनीला की तुला एक समई देतो, त्या समईमध्ये तेल भरलेलं असेल, त्या समईमध्ये वाती असतील, माझं नामस्मरण करायचं, पण अट एक अशी आहे की समईमधलं तेल एक थेंब सुद्धा सांडलं नाही पाहिजे, एक थेंब सुद्धा तेल वाया नाही गेलं पाहिजे आणि तो अख्ख्या पृथ्वीला प्रदक्षिणा घालून यायची. नारद मुनी म्हटला त्यात काय अवघड आहे, मी करून येतो म्हटला. नारद मुनी बाहेर पडला, पृथ्वीला प्रदक्षिणा घालताना भगवंताचं नामस्मरण करायचं त्याच्या लक्षात नाही आलं आणि एकही थेंब त्या तेलाचा वाया नाही गेला पाहिजे याच्यावरती त्याचं लक्ष होतं. माघारी आल्यानंतर भगवंताने विचारलं केली का प्रदक्षिणा? तर तो म्हटला हो केली प्रदक्षिणा. तर तू प्रदक्षिणा करत असताना किती वेळा माझं नाव तू घेतलं? तर नारद मुनी म्हटला एकदाही घेतलं नाही, कारण माझं त्या कामावरती माझ्या लक्ष होतं. तर देव म्हटला तुझ्या लक्षात आलं का, तो शेतकरी त्याच्या कामामध्येच खरं तर देव मानतोय. त्याचा खरा देव जर कुठला असेल तर त्याचं काबाड कष्ट आहे, त्याचा खरा देव जर कुठला असेल तर त्याचं घाम गाळणं, मनापासून प्रामाणिकपणानं काम करणं, हा त्याचा देव आहे. आणि त्यातून मग त्याला वेळ मिळाल्यानंतर तो माझं नामस्मरण करतोय, त्यामुळं तो माझा प्रिय भक्त आहे. तुझ्या लक्षात आलं का? त्यामुळे शेतकरी भावांनो एक लक्षात घ्या, येणारा काळ आपला आहे, येणारा काळ हा वावराचा आहे. येणाऱ्या काळामध्ये वावर इज पॉवर हे जगाला मान्यच करावं लागणार आहे. पण आपण सगळ्यात जास्त त्या कामाला देव मानलं पाहिजे, मनापासून प्रामाणिकपणानं आपण काम करतोच आहे मुळात, पण तिथं आपण झोकून दिलं पाहिजे आणि सगळ्या व्यवस्थेनं खास करून इथल्या सगळ्या समाज व्यवस्थेनं आमचा कर्मयोग नावाचा जो देव आहे तो आपण मान्य केला पाहिजे. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? आवडला असेल तर निश्चितपणाने लाईक करा. या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं, आणखी एखादी अशी जर कुठली कथा जर आपल्याकडे असेल तर तीही आम्हाला कमेंट थ्रू कळवा. आणि अजूनही आमच्या वावर इज पॉवर या युट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.